सावर्डे मतदारसंघातील काले पंचायतीचे सरपंच बबन गावकर हे लोकांची दिशाभूल करत असून लोकोपयोगी विकास कामांवर अनाठायी आक्षेप घेऊन जनतेला उपासमारीकडे ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत, असा गंभीर आरोप माजी भाजप गटाध्यक्ष विलास देसाई यांनी केला. त्यांनी सांगितले की सरपंचांचा कारभार हा जनतेच्या हिताच्या विरोधात असून ग्रामस्थांना वेठीस धरण्याचा प्रकार सुरू आहे.
एक्चुली आतां जवळ जवळ सरपंच जाल्यार तो एक तीन वर्सां जालीं दिसता म्हाका, तीन चार वर्सां जायत आयलीं. आमी कसलेच थंय वाटाघाटी थंय करूं ना. हो बबन म्हणटा तो एक पयलीं संतोष गांवकर म्हणून आमगेलो गांवाक एक सरपंच आसलो, संतोष गांवकर म्हणून. तागेली तो गाडी धुवपा आसतालो. ताजे नंतर तो ड्रायव्हर म्हणून जालो. मागीर ड्रायव्हर जातरीर मागीर तो सुपरवायजर जालो, कारण संतोष तो आयन म्हणजे सगळो कॉन्ट्रॅक्टर, तो लॉजिस्टीक पळयतालो, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टर तो. सो ताजे कडेन तो सुपरवायजर म्हणून ताणें काम केलें. सुपरवायजर करता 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 तो दोन गाडयांचो पात्रांव जालो. कालांतरान संतोषाक आपली गाडी विकची पडल्यो आनी आज तेगेल्यो गाडयो चालू आसा. दुसरी गजाल म्हणल्यार म्हणजे हो ह्यो हो बबन गांवकार. तिसरे म्हणजे दुसरी सांगपा म्हणल्यार जे गव्हर्मेंट जो लँड आसा, म्हणजे तो एक एनक्रोचर आसा, म्हणजे वास्ट लँड ताणें गव्हर्मेंटाची एनक्रोच केल्या आनी ती ताणें रेल्वेची कॉन्ट्रॅक्टराक लिजार दिल्या आनी म्हयन्याक म्हणजे म्हयन्या पोटी तो म्हणजे हेवी भाडें घेवन खाता. मागीर जेन्ना तेन्ना कलेक्टरान बी इन्स्पेक्शन करतरी म्हाका दिसता बंद जालें अशें दिसता. म्हणजे हो बबन गांवकर. दुसरी गजाल म्हणजे तो गांवाक म्हणजे जे कोणी तेजेर कोणी कितें उलयलें जावं कितेंय समज जर तेजेर अपोज उलयले जाल्यार तो तांकां पयलीं सद्या त्यो इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणून नोटीसी काडटा. मागीर तूं थंय उरलो, मागीर तो ताका आपल्या पांया कडेन आपयता, नाजाल्यार हें करता तें करता तें करता. म्हणजे हो बबन जवळ जवळ म्हणजे कुडचड्यार पुलीस स्टेशनाचेर कमीत कमी एक धा बारा तरी कंप्लेनी इनवर्ड जाल्यार तेजे नांवान, म्हणजे वेरियस क्रायम्स, म्हणजे कोणा घरा वचोन ट्रेपास करप, कोणा बडोवप, कोणा हें करप तें करप सगळें. सो त्या धा बारा कंप्लेनीक फक्त दोन एफ I R registered जाले. आतां दोन एफ I R registered जाल्यार ते म्हाका कशें कळ्ळें? तांणी तागेलेच वार्डाक एकटी बायलेक घरा वचोन तांणी खोटांनी मारल्या आनी जवळ जवळ ती सातां आठां कितें खबर. मागीर ताका पुलीस थंय गेले, मागीर ती हांगा हेल्थ सेंटराचेर ताका मेडिकल जालें, मागीर ती शिफ्ट जाली हांगा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान. आनी थंयसरल्यान जवळ जवळ एक पंचवीस ते तीस लोक कुडचड्या पुलीस स्टेशनाचेर आयले आनी ताणें म्हाका फोन केलो की तुवें मातसो पुलीस स्टेशनार येवपाक जाय म्हणून. जवळ जवळ हांव थंय अकरांक सुमार पुलीस स्टेशनार पावलो. ते दिसा थंय पी I नासलो, तो कोण एक I P S officer charge आसलो थंय पी I. आनी ते पी एस I कडेन आमी सगळ्यो वाटाघाटी केल्यो. ते कशेंच तेजेर एफ I R करपाक तयार ना.
ते म्हणपाक लागले की आमकां एक मोठे मनशाचो फोन येता आनी आमकां तो फोनूय दाखयलो, त्या मनशाचें नांवूय नाका, म्हणजे एफ I R register करनाका म्हणून. मागीर लास्ट मागीर तें सिच्युएशन टेन्स जातरीर हे सगळे लोक आयकना. मागीर हांवेंय ताका सांगलें, सपोज जर तुमी जर ते एफ I R करना जाल्यार तें बरें जावपाचें ना, म्हणजे कितें तरी मागीर मोठें कितें जातलें, मागीर तुमी आमकां ब्लेम करनाका. मागीर तांणी जवळ जवळ बारांक काय साडे बारांक कितें तो एफ I R lodge केला. सेकंडली, तागेल्याच वार्डाचो एक कार्यकर्तो सेक्रेटरी कडेन इन्कम सर्टिफिकेट मागपाक गेलो आनी इन्कम सर्टिफिकेट मागतना ताणें म्हणलें की आपल्या मातशी ती अर्जंट जाय. तशें म्हणटना ताणें ताका थंय बडयलो. तो एक तेजेर कंप्लेन जाली. म्हणजे अश्यो सादी सादी कामाक लागून लोकांक बडोवप आनी लोकांक हें करप, तो म्हणटा बबन गांवकार. म्हणजे म्हणजे हे सगळीं लोकां कडेन केस्तांव करपाचें, हें करपाचें. सेकंडली, सरपंच पद जो आसा तेणें सरपंच पदाचो पुरेपूर वायट कामाक ताणें तेजो फायदो घेतला.